नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या Royal Patil या चॅनेलवर मी सुधीर महामुलकर पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहोत तळेगाव दाभाडे येथील बनेश्वर मंदिर. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक यसाजी दाभाडे यांचे सुपुत्र तसेच मराठेशाहीला जे सेनापती आतापर्यंत आपल्याला लाभले त्यापैकी आपण पाहणार आहोत सरसेनापती खंडेराव दाभाडे यांचा इतिहास व गौरवशाली इतिहास आणि त्यांची थोडक्यात माहिती. तर आपण पहिल्यांदा बनेश्वर मंदिर पाहूया, त्याच्यानंतर सरसेनापती खंडेराव दाभाडे यांची समाधी पाहूया व नंतर त्यांच्या पत्नी म्हणजे सरसेनापती पहिल्या महिला सरसेनापती उमासाहेब दाभाडे यांचा गौरवशाली इतिहास आपण पाहणार आहोत. नंदी मंडप, सभामंडप, अंतराळ आणि मुख्य गर्भगृह अशी मंदिराची रचना आपल्याला पाहावयास मिळते. मित्रांनो, बनेश्वर मंदिराचा इतिहास आपण पाहणारच आहोत, त्याबरोबर बनेश्वर मंदिराचा आजूबाजूचा परिसर पाहणार आहोत. आपल्याला प्रथमतः दिसतंय ते हा नंदी महाराज नंदी मंडप. आपण नंदी मंडप पाहूया व आतमध्ये बनेश्वराचं दर्शन घेण्यासाठी जाऊया. तर चला मित्रांनो.
बनेश्वर मंदिराच्या आवारात आपल्याला सुंदर असा नंदी मंडप आपल्या नजरी पडतो. नंदी महाराजांवरील सुबक असे नक्षीकाम आपल्या डोळ्यांचे पारणे फेडते. नंदी महाराज यांचे मुख बनेश्वर मंदिराच्या दिशेने असून नंदी मंडपाची रचना भव्य दिसून येते.
मित्रांनो, आपल्याला ही गणेशाची मूर्ती आपल्याला इकडे पाहता येते. त्याबरोबर आपण आतमध्ये प्रवेश करूया. ही जी सगळी डिझाईन आहे ती आता दिसत आहे आपल्याला. हे 17व्या शतकातील हे मराठी पद्धतीचं बांधकाम आपल्याला पाहता येतं. तर बनेश्वराचं आत आपण दर्शन घेऊया, चला. हे मराठा शैलीतील खांब आपल्याला इकडे दिसत आहे. त्याचबरोबर इकडे आपण आलो, आपण इकडे आल्यानंतर आपल्याला गणेशाची मूर्ती पाहता येते. आपण गणेशाचं दर्शन घेऊया. मित्रांनो, आपल्याला इकडे बजरंगबलीचं दर्शन घेता येतं. आपण पाहू शकता बजरंगबलीची मूर्ती.
जेव्हा आपण मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करतो तेव्हा आपणास नवचैतन्याची अनुभूती येते.
बनेश्वर मंदिराची रचना ही 16 खांबावर केलेली आहे. संपूर्ण दगडात उभारलेली मंदिराची रचना व त्यावर केलेले रंगकाम तुम्हाला मोहात पाडायला मजबूर करते. यातील कोणत्याच खांबावर नक्षीकाम नाही, पण त्याची रचना बघण्यासारखी आहे. सभामंडपात आपल्याला एक नगारा देखील नजरेस पडतो. सुंदर अशी महादेवांची पिंड पाहिल्यावर मराठेशाहीतील शूरवीर या महादेवांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या कार्यात जात असावे. सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे ठिकाण. आपल्याला मंदिरावरील भव्य असा एक कळसही पाहता येतो. मंदिराच्या आवारात सुंदर असं एक तुळशी वृंदावन आपल्याला पाहता येतं. मित्रांनो, बनेश्वर नावाची दोन मंदिरे आपल्याला पुण्यात पाहता येतात. एक म्हणजे खूप नावाजलेलं व परिचयाचे पुण्याजवळील नसरापूर येथे असलेलं व त्याच्या विरुद्ध दिशेने असणारं हे तळेगाव दाभाडे येथील बनेश्वराचं मंदिर. बनेश्वर स्मशानभूमीत बनेश्वर महादेव वास करतो. भगवान महादेव हे साहनांचे प्रतीक आहे, त्यामुळे त्यांचा वास हा नेहमीच गणपिशाच भूतांमध्ये असलेला दाखवतात. स्मशानातील भस्म अंगी लावून बनेश्वर वैराग्यशीलतेने येथे स्थित आहेत. त्यांचे स्वरूप हे उग्र भस्मविलेपित रुंडमाळांधारित नागमंडित असेच असते. बनेश्वराच्या परिसरामध्ये शिरताच 5-25 घुबडे, पारवे, कावळे उडून त्यांचा कलकलाट ऐकू येतो. काळ्या दगडांचा प्राचीन मंडप, देवडी आणि हेमाडपंथी शिवालय भाविकांना आदरयुक्त भीती दाखवत येथे वसलेले आहे. दर महाशिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरत असते. हे मंदिर प्राचीन पत्थरांचा सभामंडप, काळ्या दगडांनी बांधलेली विहीर असून सभामंडपावर कोरीव काम आपल्याला पाहावयास मिळते.
मुख्य बनेश्वर मंदिराच्या बाजूला असणारं हे महादेवांचं मंदिर आपण पाहू शकता. हे छोटंसं मंदिर आहे. या महादेवांच्या मंदिराचं पण आपण दर्शन घेऊया. बनेश्वर मंदिराच्याच बाजूला असणार हे मुंजोबा महाराज, नागदेवता शिल्प यांचं दर्शन घेऊया व त्याच नंतर सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या समाधीचं दर्शन घेऊया. तर चला मित्रांनो.
शिवाजी महाराजांची सावली म्हणजेच आपले सरसेनापती छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, छत्रपती शाहू महाराज, तसेच राणी ताराराणी साहेब यांना जे सेनापती लाभले त्यांनी महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास, आपल्या भारतभूमीतील गौरवशाली इतिहास म्हणजे दिल्लीचे तख्तही राखतो आपला मराठी माणूस. मुघलांना लढणं खूप अवघड होतं, पण या मराठी मातृभूमीमध्ये असा एक राजा जन्मला जो होता मुघलांना धडकी भरवणारा व त्यांना ते शक्य झालं ते म्हणजे या सेनापतींमुळे. म्हणजेच मानोजी दहातोंडे असतील, नेतोजी पालकर असतील, प्रतापराव गुजर असतील, हंबीरराव मोहिते असतील, सरसेनापती संताजी घोरपडे असतील, सरसेनापती धनाजी जाधव असतील व त्याचबरोबर आपल्या मावळचे दाभाडे घराण्यातील सरसेनापती खंडेराव दाभाडे असतील.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सरसेनापती हे प्रमुख पद आहे. हे पद हे तलवारीच्या पातीवर व शौर्यावर भेटत असतं. स्वराज्य विस्तार व राजांच्या संरक्षणाची जबाबदारी सेनापतींवर असते. राजांची सावली म्हणजे सेनापती. खंडेराव दाभाडे छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज, शाहू महाराज यांच्याशी निष्ठा असणारे पराक्रमी सेनानी.
श्रीमंत सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या समाधीचं आपण दर्शन घेतलं. त्याचबरोबर या समाधीच्या बाजूला असणारे वेगवेगळे शिल्प पण आपण पाहणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे शिल्प आपल्याला इकडे पाहता येतात, ते पाहूया चला.
मराठा साम्राज्यात अनेक कर्तबगार पुरुषांनी आपले नाव अजरामर केले आहे. त्यातील एक म्हणजे सेनापती खंडेराव दाभाडे. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत सेनापती खंडेराव दाभाडे सामील झाले. स्वराज्यासाठी अनेक पराक्रम गाजवले. राजाराम महाराज यांच्या कारकिर्दीत राजाराम महाराज जिंजीपर्यंतच्या प्रवासात त्यांना मोलाची साथ खंडेराव दाभाडे व त्यांच्या भावाने म्हणजेच शिवाजी दाभाडे यांनी दिली असा उल्लेख इतिहासात आपल्याला आढळतो. 1696 साली खंडेराव दाभाडे यांनी स्वराज्यासाठी दिलेलं योगदान पाहून छत्रपती राजाराम महाराजांनी तळेगाव दाभाडे जवळील इंदुरी हे गाव इनाम तर जुन्नर व इतर विभागाची पाटीलकी त्यांना बहाल केली. राजाराम महाराज जिंजीवरून परत आल्यावर सेना धुरंधर आणि पोशाख निशान जरीपटका प्रदान करून गुजरात व बागलान मोहीम सुपूर्त केली.
शाहू महाराज मुघलांच्या कैदेतून सुटल्यावर खंडेराव दाभाडे यांनी स्वराज्याचा वारस म्हणून शाहू महाराजांच्या गटात प्रवेश केला. शाहू महाराजांच्या पत्रात असा उल्लेख आढळतो, बडे मातब्बर सरदार हुशार.
सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या समाधीचं आपण दर्शन घेतलं. त्याचबरोबर त्यांच्या पत्नी असणाऱ्या उमासाहेब दाभाडे यांच्या समाधीचं दर्शन घेऊया. भारतातील पहिल्या महिला सरसेनापती म्हणून उमाबाई साहेब यांचं आदरानं नाव घेतलं जातं.
भारतवर्षातील प्रथम महिला सरसेनापती म्हणून सरसेनापती उमाबाई साहेब दाभाडे यांचे नाव अग्रगण्याने घेतले जाते. इसवी सन 1730 मध्ये परकीयांचे सदैव भक्ष्य ठरलेल्या गुजरातेत खंडेराव दाभाडे यांनी मराठ्यांचा अंमल बसवला. सन 1732 मध्ये खान जोरावर बाबी याने गुजरातेत दहशत माजवली होती. स्वराज्यावर आलेल्या संकट निवारण्यासाठी उमाबाईंनी शस्त्र उचलले. जोरावर बाबीचे गुजरातेत जाऊन पराभव केला. एका स्त्रीने पार्थ पराक्रम केला म्हणून साताऱ्यात खास दरबार भरवून छत्रपती शाहू महाराजांनी सोन्याचे तोडे, रत्नजडित तलवार व वस्त्रे देऊन प्रथमतः एका महिलेला सरसेनापती म्हणून गौरव केला. त्यांना वीरगती प्राप्त झाली 28 नोव्हेंबर 1753 मध्ये. अशा वीरांगनेला त्रिवार मुजरा. सरसेनापती खंडेराव दाभाडे यांना आपल्या भावाचीच म्हणजेच शिवाजी दाभाडे यांची साथ नेहमीच लाभली. खंडेराव दाभाडे यांनी आपल्या पराक्रमाने साम्राज्याची अमूल्य सेवा केल्याने राजाराम महाराज व शाहू महाराज यांनी त्यांच्या कार्याचा नेहमी गौरवच केला. जिंजीच्या मोहिमेत येसाजी दाभाडे यांची दोन मुलं राजाराम महाराज यांच्याबरोबर सावलीसारखी होती, ती म्हणजे त्यांचे पुत्र आदरणीय शिवाजी दाभाडे आणि पराक्रमी खंडेराव दाभाडे. सरदार शिवाजी दाभाडे यांना स्वराज्यातील कार्यात वीरगती प्राप्त झाली. त्यांनाही त्रिवार मुजरा.
नमस्कार, आपण आता ऐतिहासिक अशा तळेगाव नगरीत आलो आहोत आणि या ऐतिहासिक तळेगाव नगरीबद्दल असणाऱ्या प्रमुख मंदिर म्हणजे श्री बनेश्वर याविषयी थोडीशी माहिती सांगत आहे. हे तळेगाव दाभाडे येथील हे ऐतिहासिक बनेश्वर मंदिर याची उभारणी प्रामुख्याने मराठा साम्राज्याच्या प्रथम महिला सरसेनापती श्रीमंत सरसेनापती उमाबाईसाहेब दाभाडे यांनी साधारणपणे 250 ते 300 वर्षापूर्वी केलेली आहे. हे मंदिर नवसाला पावते अशी भाविकांची श्रद्धा आहे. आणि या मंदिरात जर आपण पाहिलं तर या ठिकाणी असणारं शिवलिंग पंचक्रोशीत इतकं मोठं शिवलिंग आपला कुठंच पाहायला मिळणार नाही. त्याचबरोबर या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य की आज आपण ज्याला स्कॉलरशिप या नावाने संबोधतो की गरजू विद्यार्थ्यांना, ते जर हुशार असेल तर त्यांना सरकारतर्फे स्कॉलरशिप दिली जाते. मूळ स्कॉलरशिपची संकल्पना ही श्रीमंत खंडेराव दाभाडे, उमाबाई साहेब दाभाडे यांची होती. तर ती कशी संकल्पना होती ती मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की या मंदिरात श्रावण महिन्यामध्ये अखिल हिंदुस्थानातलं जे हुशार, म्हणजे जातीभेद याच्यात काही नाही, सर्व जाती धर्मातले हुशार विद्यार्थी येत असत. त्यांची या ठिकाणी छोटीशी परीक्षा घेतली जात आणि जे पास होत त्यांना श्रीमंत सरदार खंडेराव दाभाडे, उमाबाई दाभाडे यांच्याकडनं पूर्ण शिक्षणाकरता एक निधी दिला जात होता. त्याचं आज स्वरूप आलंय ते म्हणजे स्कॉलरशिप. आणि हितूनची जी प्रथा होती ती इतकी हिंदुस्थानभर प्रसिद्ध झाली की अगदी नेपाळपासनं अखिल हिंदुस्थानातनं अनेक विद्यार्थी या ठिकाणी येत असत. हीच प्रथा त्यानंतर पुण्यामध्ये शनिवारवाड्यात चालू झाली, की बाजीराव पेशव्यांनी चालू केली. त्याचं खरं श्रेय पाहायला गेलं तर आमच्या खंडेराव दाभाडे, उमाबाई दाभाडे साहेबांना आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी त्यांची समाधी आहे. ही खंडेराव दाभाडेंची उमाबाई साहेबांची समाधी आहे. आतील बाजू जी आहे ती खंडेराव दाभाडेंची आहे आणि अन्य जे समाधी आहे त्या त्यांच्या परिवाराच्याच आहे. तसेच या ठिकाणी जे आपण समोर जे तळं बघतोय खालच्या, त्या तळ्याचं एक वैशिष्ट्य आहे की त्या तळ्याचं जे पाणी आहे ते पहिलं त्वचा रोगाला चालायचं, आजही चालतात, आजही अनेक भाविक इथे येतात. त्याचं कारण म्हणजे जे पाणी आहे त्याच्यामध्ये जिवंत झरे आहे खाली आणि ते फॉस्फरसच्या पाण्याचे आहे. त्यामुळे फॉस्फरसच्या पाण्याचे जिवंत झरे असल्यामुळे ते त्वचा रोगाला बरे करते अशी अनेकांची श्रद्धा आहे. आजही अनेक मंडळी या ठिकाणी येतात, स्नान करतात. आमच्यासारख्या अनेक किंवा आमच्या पहिल्या पिढीच्या अनेक लोकांनी इथे येऊन स्नान केले. ज्यांनी ज्यांनी केले अनेकांना अनुभव आहे की कुणाला त्वचा रोग झाला नाही. इतकं मोठं समृद्ध हे ठिकाण आहे. आणि ह्या जर मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य बघितलं तर दरवर्षी इथे श्रावण महिन्यात आणि अन्य जे कार्यक्रम असतात ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरे होत असतात. या ठिकाणच्या अनेक मंडळी आहे. आता हे मंदिर आपण पाहिलं तर आता नवीन सगळं केलेलं आहे. रंगरंगोटी असेल किंवा पुरातन हे ते आमच्याच एक सेवेकरी तळेगाव नगरीचे नगरसेवक संतोष भेगडे यांनी स्वखर्चातून हे केलेले आहे. ते या ठिकाणचे सेवेकरी आहेत. त्याचप्रमाणे ही मंदिराची स्वमालकी खंडेराव दाभाडे घराण्याकडेच आहे. ते सरदार दाभाडे कुटुंबीय अनेक या कार्यक्रमात येतात, मदत करत असतात आणि या ठिकाणी अनेक पर्यटक आवर्जून भेटीगाठीसाठी येत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे या परिसरात जर आपण पाहिलं तर फक्त एकच शिवमंदिर सरदार दाभाडेंनी बांधलेलं नाही, असे 10 ते 12 शिवमंदिर आहे या तळेगावमध्ये आणि ते सर्व त्यांच्या खाजगी मालकीचे आहे. त्याचप्रमाणे सर्वात पुरातन असं जर पाच पांडवाचं मंदिर पाहिलं तर असं सांगतात की दोनच आहे, एक दिल्ली म्हणजे त्यावेळेस इंद्रप्रस्थ आणि आमच्या तळेगावमध्ये इथनं थोडं पुढे गेलं की इथं पाच पांडवाचं असं पुरातन मंदिर आहे, ते आपण पाहू शकता. धन्यवाद. माझं नाव गणेश नामदेव भेगडे, मी तळेगावातील रहिवासी आहे.
बनेश्वर मंदिराच्या अगदी समोरच हे आपल्याला पाण्याचं तळ पाहता येतो. याला नासकं तळ असं म्हटलं जातं. पूर्वी या तळ्यामध्ये या तळ्याचा वापर वेगवेगळ्या कारणासाठी होत होता. याचा आपण पाहू शकता बांधकाम एकदम दगडी बांधकाम आपल्याला इकडे पाहता येते. जी रचना आहे ती मराठीशाहीमधली जी तळ्यांची रचना इतर तळ्यांमध्ये आपल्याला पाहता येते त्याच पद्धतीनं हे तळं बांधलेलं आहे. तर आत्ता हे पाणी खूप सुंदर आहे, म्हणजे स्वच्छ पाणी आहे. याच्यामध्ये मासे पण आहेत. सध्या या पाण्याचा वापर पिण्यासाठी वगैरे करत नाहीत, परंतु एकदम अतिशय उत्कृष्ट हे बनेश्वर मंदिरासमोरचं तळं आपल्याला पाहता येतं. इकडं आल्यानंतर एकदम मन प्रसन्न होतं, एक उत्साह मनामध्ये निर्माण होतो, शांतता मनामध्ये लाभते. याबरोबर इकडे जेवढं उत्साहवर्धक वाटतं त्याचप्रमाणे या मातीतील जे शूर आहेत त्यांचाही सार्थ अभिमान आपल्याला वाटतो. तर या मंदिराला व सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आपण नक्की या आणि आपला गौरवशाली महाराष्ट्राचा इतिहास आपण जपूया. मित्रांनो, Royal Patil या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या या चॅनेलवर घेऊन येत असतो व महाराष्ट्रातील मंदिरे व दुर्ग यांची हे आपल्या पूर्वजांनी हे सगळं करून ठेवलं, त्याची फक्त आपल्याला निगा राखायची आहे, ती स्वच्छ ठेवली पाहिजेत. किल्ल्यावर किंवा गड किल्ल्यावर गेल्यानंतर, आपण मंदिरात आल्यानंतर हे आपलं सगळं मराठेशाहीची जी परंपरा आहे ती आपण व्यवस्थित ठेवली पाहिजे व तिचा वारसा आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.